नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण <clears throat> उद्या पंधरा तारीख आहे आणि पंधरा तारखेसाठी लेवल पाहायचे आहेत आपल्याला. त्याच्या आधी बारा तारखेला जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही हे आपण पहिल्यांदा पाहूया आणि मग आपण उद्याचं प्रेडिक्शन आपण बघू शकतो. तर बारा तारखेला जी लेवल दिली होती निफ्टीसाठी ती लेवल होती चोवीस हजार तीनशे पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि चोवीस हजार तीनशे पन्नास पासूनच तुम्हाला दोन वेळा चान्स दिलेला आहे. पहिल्यांदा मार्केट ओपन झाल्या झाल्यास इथं दिलेला आहे, त्याशिवाय परत एकदा नऊ पंचावन्नला तुम्हाला एंट्री दिलेली आहे आणि इथून खूप चांगली रॅली तुम्हाला कॅच करता आली असते आपल्या लेवलपासून. खूप चांगलं ट्रेड आपले जातात आणि लेवल आपल्या खूप चांगले ॲक्टिव्ह होतात. अतिशय चांगला प्रॉफिट झालेला आहे, आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगलं कमवलेलं आहे प्रॉफिट. आणि आता बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती लेवल आपण बावन्न हजार चारशेपासून वरती जाणार असं आपण मार्केट सांगितलं होतं. बावन्न हजार चारशेपासून आणि इथून मार्केट बरोबर या आपल्या लेवलपासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथं सुद्धा तुम्हाला रॅली मिळालेली आहे चांगल्यापैकी. आणि परत इथं ब्रेकआउट इथं सुद्धा दिलेलं आहे, तुम्हाला दोन वेळा एंट्री आपली दिलेली आहे बँक निफ्टी. आपल्या लेवल ह्या दररोजच वर्क होत आहेत आणि अतिशय चांगल्या वर्क होत आहेत. दुसरी आपण सेन्सेक्सची एक्सपायरी होती फ्रायडेला बारा तारखेला आणि ती सुद्धा लेवल आपली अतिशय चांगली वर्क झालेली आहे. खूप चांगल्यापैकी प्रॉफिट कमवलेला आहे विद्यार्थ्यांनी, कारण तीस रुपयाचा प्रीमियम आपण तीस ते पंचवीस ते तीस तीस ते चाळीस या रेंजमध्ये तुम्हाला घ्यायला सांगितलं होतं आणि तीस रुपयाला मी दिला होता आणि तीस रुपयाला सेन्सेक्सचा कॉल आपण दिला होता तो तीस रुपयाचा सहाशे सेहेचाळीस इतका वाढलेला आहे. जर तुम्ही रिटर्न्स जर बघितला तर दोन हजार त्रेपन्न टक्के रिटर्न एकाच दिवशी आपण घेतलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या खूप चांगलं प्रॉफिट कमवलेलं आहे. बारा हजारमधून साधारण बत्तीस तेहतीस हजार रुपयेचं प्रॉफिट आपल्या एका स्टुडंटनं घेतलेलं आहे आणि तुम्ही याच पद्धतीनं चांगल्यापैकी कमवू शकता. तीनशे रुपयाचा प्रीमियम तीनशे रुपयेमध्ये इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला सहा हजार एकशे साठ रुपयेचं प्रॉफिट झालेलं आहे फक्त तीनशे रुपयेमध्ये. म्हणजे रिटर्न जर बघितला तर दोन हजार त्रेपन्न टक्के एकाच दिवशी आहे. आपल्या या आठवड्यामध्ये झिरो हिरो सर्वच्या सर्व कोणताही दिवस झिरो झालेला नाही. किमान टार्गेट आपलं शंभर टक्के असतं पहिलं टार्गेट आणि त्याच्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने ते वरती जात असतं. आणि या लेवल कशा काढायच्या, झिरो हिरो कसा आपण घ्यायचा आहे हे तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. स तसेच सर्व लेवल आपण कशा काढतो ते सुद्धा आपल्या बॅचमध्ये तुम्हाला सांगितलं जातं. तर आता आपण सोमवार पंधरा जुलै आहे आणि आठवड्यातील पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस कसं जाईल ते आपण बघायचं आहे आता. त्यासाठी पहिली लेवल चोवीस हजार चारशे पन्नास सपोर्ट आहे. चोवीस हजार चारशे पन्नास हा सपोर्ट तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे.
चोवीस हजार चारशे पन्नास आणि त्यानंतर चोवीस हजार पाचशे पन्नास, चोवीस हजार पाचशे पन्नास या दोन लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत आपल्या चार्टवर. इथून सोमवारी सुद्धा रॅली चांगली मिळू शकते आपल्याला. आता जी लेवल आपण घेतोय ती, त्यामुळे लेवल मार्क करून घ्या आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करू शकताय. चोवीस हजार पाचशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार चारशे पन्नास. या दोन लेवल निफ्टीसाठी आहेत. आणि <clears throat> आता बँक निफ्टीसाठी लेवल बघूया आपण. बँक निफ्टीसाठी पहिली लेवल आहे बावन्न हजार आठशे, बावन्न हजार आठशे जो डे हाय होता तोच तीच लेवल घ्यायची आहे, बावन्न हजार आठशे, बावन्न हजार आठशे. आणि दुसरी लेवल दुसरी लेवल आहे बावन्न हजार चारशे तीस, बावन्न हजार चारशे तीस ही लेवल घ्यायची आहे. जो सपोर्ट आहे हा सपोर्ट कसा काढला जातो आणि या लेवल कशा काढल्या जातात ह्या सगळं तुम्हाला बॅचमध्ये शिकवलं जातं. इथून सुद्धा तुम्हाला रॅली मिळू शकते अतिशय चांगली. अंक लिहितोय मी बावन्न हजार आठशे आणि दुसरी लेवल आहे बावन्न हजार चारशे तीस. या दोन लेवल बँक निफ्टीसाठी मार्क करून घ्यायचे आहेत. आणि आता बँकेक्सची उद्या एक्सपायरी आहे आणि बँकेक्सची लेवलसुद्धा तुम्हाला मी देतोय. साठ हजार तीनशे पहिली लेवल घ्यायची आहे, साठ हजार तीनशे ही पहिली लेवल आहे. सपोर्ट आहे साठ हजार तीनशेचा, तो मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे साठ हजार सातशे, साठ हजार सातशे. या दोन्ही लेवल झिरो हिरोसाठी आहेत आणि झिरो हिरो आपण तीस ते पस्तीस या रेंजमध्ये घ्यायचं आहे. तीस ते पस्तीस ओ टी एम जो कोणता येईल, तीस रुपये ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान जो कोणता ओ टी एम येईल तिथं तुम्ही या लेवलवर काम करू शकताय झिरो हिरोसाठी सोमवारी. आपले झिरो हिरो अतिशय चांगले जातात, खूप चांगले रिझल्ट आहेत आपले ओव्हरऑल सगळे. आणि तुम्ही साठ हजार ते सातशे ही लेवल आहे, साठ हजार सातशे आणि दुसरी लेवल साठ हजार तीनशे. हे बँकेक्स आहे, उद्या बँकेक्सची एक्सपायरी आहे.
उद्यापासून आपली नवीन बॅच चालू होते. दोन्हीच्या दोन्ही, सकाळी अकरा ते बाराची एक बॅच आहे आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच उद्या चालू होतात आपल्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या कोर्समध्ये तुम्हाला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याशिवाय आपण कोर्स दरम्यान, कोर्स चालू असतानाच आपण सातव्या दिवसापासून आपण प्रॉफिट कमवायला शिकायला सुरुवात करतो. म्हणजे कमवत कमवत असतानाच, शिकत असतानाच आपण कमवतोय, अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करायला कोर्स येतोय. एक आनंद वाटतो की आपण कमवत असताना, शिकत असतानाच आपण कमवतो. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि सातव्या दिवसापासून जर तुम्ही सुरुवात केला तर बॅच संपण्यापूर्वी किमान पन्नास ते पंच्याहत्तर टक्के प्रॉफिट आपण कमवू शकतो. म्हणजेच आपली फी पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आपण वसूल करू शकतो. चालू बॅचमध्ये आपल्या एका स्टुडंटनं, एक विद्यार्थिनी आहे आणि त्यांनी फक्त दहा हजारमध्ये एकोणचाळीस हजार रुपयाचं प्रॉफिट कमवलेलं आहे. बॅच चालू झाल्यानंतर सातव्या दिवसापासून ही चालू बॅच प्रॉफिट कमवायला सुरुवात केली होती त्यांनी आणि बॅच अजून संपायची आहे, उद्या संपते आणि उद्या संपण्याच्या पूर्वी त्यांनी एकोणचाळीस हजार रुपयाचा प्रॉफिट कमवलेला आहे सात दिवसामध्ये. तुम्ही सुद्धा असा प्रयत्न करू शकता आणि खूप चांगल्या पद्धतीने आपला कोर्स डिझाईन झालेला आहे. तर ज्यांना कोणाला कोर्स घ्यायचा आहे त्यांनी आपला ऑफिसचा नंबर आहे तिथं संपर्क करायचा आहे किंवा ऑफिसला तुम्ही व्हिजिट करू शकताय. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता थोड्या वेळातच सहा वाजता आपला वेबिनार आहे ऑनलाईन. जे नवीन आहे त्यांनी तो वेबिनार जॉईन करू शकता. धन्यवाद.